आगामी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं भाजपनं एक नवीन अभियान सुरू केलंय. लाभार्थींना मोदीजींचा नमस्कार असं हे नवीन अभियान आहे. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी भाजपची ही एक नवीन रणनीती असल्याचं कळतंय. लोकसभा निवडणुकीत भाजप आता बूथवरची लढाई लढणार आहे. भाजप कार्यकर्ते घरोघरी जाऊन लाभार्थी कुटुंबांना मोदींचा नमस्कार सांगणार आहेत. सुशांत सावंत आपल्याला माहिती देतील. सुशांत, लोकसभेच्या तोंडावर भाजप राबवणार असलेलं हे नवं मिशन काय आहे, नवी योजना काय आहे?
ज्ञानदा, जर आपण बघितलं असेल तर भाजपने 2014ची लोकसभा निवडणूक असेल, 2019ची लोकसभा निवडणूक असेल, एक विविध मिशन जे आहे ते हाती घेतलं होतं. अब की बार मोदी सरकार हे मिशन या आधी हाती घेतलं होतं. आता भाजप महाराष्ट्रात एक नवं मिशन हाती घेत आहे. त्यामध्ये मोदी सरकारने ज्या योजना दिल्यात आणि त्याचा लाभ लाभार्थ्यांना झाला, त्या लाभार्थ्यांना आता मोदीजींचा नमस्कार असे एक मिशन जे आहे ते राबवण्यात आलेलं आहे. प्रत्येक लाभार्थ्याच्या घरी जाणार आणि मोदीजींचा नमस्कार हे नवं अभियान जे आहे ते भाजपकडून राबवण्यात येणार आहे. त्यासोबत आपण जर बघितलं असेल तर एका विधानसभा क्षेत्रात फिर एक बार मोदी सरकारचे 50,000 स्टिकर जे आहेत ते भाजपच्या वतीने लावण्यात येणार आहे. तसंच प्रत्येक बूथवरील 11 घरांवर वॉल पेंटिंग करण्यात येणार आहे आणि गेल्या वेळच्या तुलनेत यंदा प्रत्येक बूथवर जवळपास 150 मतं वाढवण्याचा भाजपचा प्रयत्न असणार आहे. आपण जर बघितलं असेल तर भाजपनं बूथ रचना जी आहे ती अधिक सक्षम केलेली आहे. मागील 2 ते 3 वर्षापासून भाजपनं बूथवर भर दिलेला असताना आता प्रत्येक बूथवर जवळपास 150 मतं वाढवण्याचा भाजपचा प्लॅन दिसतोय. त्यामुळे जर बघितलं असेल तर लोकसभा निवडणुकीच्या भाजप तयारीला लागला आणि आता अंतिम टप्प्यात जे आहे ते भाजप आलेलं आहे प्रचाराच्या. ज्ञानदा.
धन्यवाद सुशांत या माहितीबद्दल. त्यामुळे महाराष्ट्रात भाजपचे नवीन मिशन असेल, मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी लाभार्थ्यांना मोदींचा नमस्कार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.